एकदा स्वागत. बातमी आहे छत्रपती संभाजीनगरमधली, कारण छत्रपती संभाजीनगरमधले उद्योजक santosh ladda यांच्या घरातल्या दरोड्यामध्ये नेमकं किती तोळं सोनं चोरीला गेलं यावरून आता एक वेगळा वाद सुरू झालेला आहे. त्यातच आता लड्डा यांच्या घरामध्ये कोट्यवधींचं घबाड असल्याची टीप एका दरोडेखोराला मिळाली होती, अशी माहिती सुद्धा पोलिसांच्या सूत्रांनी दिलेली आहे. तब्बल 10 कोटींची ही रक्कम एका व्यवहारासाठी आणलेली होती अशी कुणकुण चोरट्यांना लागली. त्यासाठी दरोड्याचा प्लॅन आखलेल्या चोरांना घरामध्ये मात्र सोनं सापडलं आणि त्याच्यावरती या दरोडेखोरांनी डल्ला मारला. त्यातल्या 5.5 किलोपैकी फक्त 20 तोळे सोनं परत मिळाल्याचं लड्डा यांनी सांगितलं. पण लड्डांच्या घरामध्ये 5.5 किलो नाही तर 10.5 किलो सोनं होतं असा संशय सामाजिक न्याय मंत्री sanjay shirsat यांनी व्यक्त केला आहे. याविषयी बोलत आमचे प्रतिनिधी krishna kende सध्या आपल्यासोबत आहेत. कृष्णा, हा दरोडा ज्या दिवशी पडलाय तिथपासून आतापर्यंत वेगवेगळे खुलासे या प्रकरणामध्ये समोर येत आहेत. म्हणजे यामध्ये सामाजिक न्यायमंत्री असणाऱ्या sanjay shirsat यांचे वेगळे दावे, मध्येच जो संशयित आरोपी होता त्याचं झालेलं encounter आणि आता 5 किलोपैकी केवळ 20 ग्रॅम किंवा 20 तोळे सोनं मिळालंय असं जे म्हणत आहेत लड्डा कुटुंब, या सगळ्यामध्ये नेमकं काहीतरी काळंबेरं आहे असा संशय येतोय.
नाही, याहीपेक्षा महत्वाचा पुढचा ट्विस्ट हा महत्वाचा मानला पाहिजे, कारण की ह्यातले जे चोरटे आहेत त्यातला खास करून yogesh hasbe नावाचा एक व्यक्ती आहे जो वडगाव कोल्हाटीमध्ये राहतो, ज्याच्या हॉटेलसमोर हा encounter झालेला होता आणि कधी काळी हा पोलिसांचा खबऱ्या आणि चर्चा अशी आहे की तो पोलिसांसाठी तिथे हप्ते वसुली देखील करत होता.
हम्म
याला टीप मिळाली की घरामध्ये मोठ्या प्रमाणावरती रक्कम आहे आणि ती जवळपास 10 कोटीच्या एवढी रक्कम घरामध्ये आहे, कारण की लड्डा आणि त्यांचे दोन पार्टनर एका जमिनीचा मोठा व्यवहार करणार आहेत आणि त्यासाठी ही रक्कम आणून ठेवलेली आहे आणि ती रक्कम उडवायची आणि त्यानंतर लड्डा हे या ठिकाणी तक्रार देखील करू शकत नाहीत की एवढी मोठी रक्कम आपल्या घरामध्ये होती आणि त्यामुळे तक्रार पण होणार नाही आणि आपल्याला मोठ्या प्रमाणावर रक्कम पण मिळेल.
हम्म बरं.
मात्र ज्यावेळी हे चोरटे तिथे पोहोचले त्यावेळेस त्यांना असं कळलं होतं की अमुक अमुक ठिकाणी ह्या बॅगा भरलेल्या आहेत, मात्र त्या बॅगा दिसल्या नाहीत आणि त्यावर बीडवरून जो ज्याचा encounter झालेला आहे आणि तो आणि हसबे यांच्यामध्ये वाद झाला आणि त्यांनी ठरवलं की आता इथं आलोय तर इथं घर धुंडाळायचं आणि म्हणून त्यांनी घराचं सगळी झाडाझडती घेतली आणि त्यामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणावरती सोनं या ठिकाणी मिळाल्याची माहिती आणि ही जी माहिती आहे हे खुद्द दरोडेखोरांनी दिले असल्याची माहिती देखील पोलिसांच्या वरिष्ठ सूत्रांनी दिली आहे.
हम्म
कालपासून हे 5 आरोपी पोलिसांच्या कस्टडीमध्ये आहेत. त्यामुळे लड्डा यांच्या घरी मोठं सोनं नव्हतं तर मोठ्या प्रमाणावरती एका व्यवहारासाठी रक्कम आणून ठेवली होती, ही टीप या ठिकाणी मिळालेली होती.
हम्म
आता अनेक प्रश्न निर्माण होतात की ही पोलिसाच्या खबऱ्यालाच कशी टीप मिळाली, शिवाय खरोखरच तेवढी रक्कम होती का, जर असेल तर ती कुठे गेली आणि मिळाली नसेल तर मग या सोन्याचं पुढे काय केलंय, या सगळ्या प्रश्नाची उत्तरं अजूनही निरुत्तरित आहेत.
हम्म हम्म
आणि आज देखील पोलिसांकडे म्हणजे 5.5 किलो सोनं होतं, त्यातलं केवळ 20 तोळेच सोनं हस्तगत करण्यात पोलिसांना यश आलंय आणि पोलिसांसमोर हे मोठं आव्हान असेल की खरोखरच हे सोनं आहे तरी कुठे आणि त्या घरात अशा प्रकारचा व्यवहारासाठी काही रक्कम होती का? जान.
अगदी धन्यवाद कृष्णा सविस्तर माहितीसाठी.